हा, ओम काली. कोणाचा नंबर आहे भोंदू?
हो महाराजजी नमस्कार, प्रणाम.
कल्याण हो. कोणजी?
काय नाही म्हणलं, आपल्या बांगलादेशमध्ये आपल्या हिंदूवर फार अत्याचार होतोय हो महाराज.
हो, माहित आहे मला.
हो ना, पण तुम्ही म्हणजे ते आपण लोकांनी जागृत व्हायला पाहिजे, हिंदू लोकांनी.
हा, आमचं चालू आहे कार्य. ओम काली सेनेतर्फे आम्ही मोर्चे बिर्चे काढून राहिलो.
हो ना, आणि इथं पण कसं माहिती का, आज काल पण बीडमध्ये पण आहे ना एक मर्डर झाला, आपल्या हिंदूचाच झाला, ते आपल्या मराठा समाजाचं होतं काहीतरी, ते वंजारी समाजाच्या एका माणसाने मारलं ते धनंजय मुंडेच्या.
हिंदू हिंदूत काही उपयोग नाही बोलून.
हो ना, का बरं माहिती का, ते मुसलमानाने मारलं असतं तर आपण काहीतरी केलं असतं.
नाही, हिंदू हिंदूत काही नाही, ते आपसी वाद आहे.
हो ना, पण ते तुम्ही पण म्हणले होते मध्ये मराठा काहीतरी ते राक्षस आहे,
हा हा हा.
त्याच्यामुळे तर ते झालं ना मर्डर.
नाही, हिंदुत्व हिंदू हिंदूंमध्ये जे फूट पाडून राहिले ते राक्षस आहेत.
हो ना, तेच म्हणजे राक्षस नेमकं कोण आहे, देवेंद्र फडणवीस आहे का कोण आहे मग?
हिंदू हिंदूंमध्ये जे जातीवाद करून फूट पाडतात ते राक्षस आहेत.
पण तुम्ही पण बोलले होते ना मराठा राक्षस आहे म्हणून. काय करा, तिथं मर्डर झालं ना त्याच्याबद्दल बोल ना मादर शोध.
आताही हरवलं. अरे कोणते
नाशक देऊ नाशक तू मादर शोध, तुझं काम नाही तो मराठा राक्षस म्हणायचं.
कालिका कालिका परमेश्वरी सगळं पाहून राहिली.
तुझ्या मायचा भोसला तुझ्या भेंचोदा.
जगदंबा पाहून राहिली भवानी आई.
भवानी नाही, भवानी आमची आहे.
हा, भवानी आई पाहून राहिली सगळं काही.
आम्ही ना आम्ही आम्ही मराठ्यांनी आम्ही केलंय माहिती का, रक्षण करतो आम्ही. तू म्हणतो राक्षस आहे, मराठा राक्षस आहे म्हणतो.
हा, जगदंबा पाहून राहिली सगळं.
तुझ्या मायचा भोसला तुझ्या माय घाल्या.
कालिका परमेश्वरी पाहून राहिली.
सगळे पाहते रे माय घाल्या. तू लहंगा घालतो तुझ्या मायचा छक्का तुझ्या गांड्या.
जगदंबा भवानी आई पाहून राहिली. बोलून घ्या तुम्ही, बोलून घ्या. जितकी भडास काढायची तितकी भडास काढा.
बोलून नाही, तुझ्या कनफडीत मारतो मादर चोदा.
जितकी भडास काढायची तितकी काढा.
तुझ्या मायचा भोसला तुझ्या तर. काय म्हणलं?
जितकी भडास काढायची तितकी काढून घ्या.
आम्ही कशाला हिंदूमध्ये वाद लावतो माय घाल्या? तू बोलला नसता ना तर आज बीडमध्ये मर्डर झाला नसता ना, मराठा बोलण्याचं मर्डर झालं सरपंच.